तुळजापूरहून अक्कलकोटकडे येणाऱ्या भरधाव कारनं मोटरसायकल स्वाराला ठोकरल्यानं शाळकरी मुलगा उडून ट्रॅक्टरच्या चाकाखाली सापडून जागीच ठार झाला, तर मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाला आहे. जखमींच्या तोंडाला व डोक्याला गंभीर इजा झाल्याने त्यांना रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. ही घटना गुरुवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास तालुक्यातील हन्नूर येथील पेट्रोल पंपासमोरील रस्त्यावर घडली. आदित्य भीमाशंकर व्हनमाने वय चौदा असं मृत विद्यार्थीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार आदित्य हा चपळगावच्या ग्रामीण विद्याविकास प्रशालेत नववीत शिकत होता. गुरुवारी सायंकाळी शाळा सुटल्यावर एस टी बस पास असताना सुद्धा मोटरसायकल स्वारानं हात केल्यानं हन्नूरला सोडून आपल्या बोरेगावकडे जाण्याच्या उद्देशाने त्यास घेऊन येत होता. हन्नूरच्या जवळ आल्यावर गाडीतील पेट्रोल संपल्याने ते भरण्यासाठी पंपावर दोघे थांबले होते. पेट्रोल भरून हन्नूरकडे जात असताना मोटरसायकलस्वाराला तुळजापूरकडून येणाऱ्या भरधाव वेगातील कारने जोरदार ठोकरल्याने शाळकरी मुलगा उंच उडाला आणि तो चक्क कारच्या मागून येणाऱ्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली सापडला. सदरच्या घटनेची नोंद अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात झाली आहे.